नमस्कार मित्रांनो, माझ्यातली कमी शोधणं लोकांनी बंद केलंय, कारण त्यांना गिफ्ट म्हणून आरसा दिलाय. धाडस पण पाहिजे आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी विश्वास पण. समुद्रातील प्रवास फक्त नावेच्या बळावर होत नाही. बहुतेक वेळेने मस्करी केली असेल, नाहीतर माझी बदनसीबी असेल. त्याच्या काही बोलण्याला मी प्रेम समजून बसलो. प्रशंसा केली तर त्यात स्वतःला वाहून नेत नाही. खूप चांगलं माहीत आहे मला, कमी माझ्यातली मला माहीत आहे. मला कोणत्या डावाला भेटायचंय, मला मिळण्याशी मतलब आणि त्याला मतलबासाठी मिळणं. ज्याला नजर मिळेल त्याच्या डोळ्यात हरवून जाते. असे पण लोक असतात जे सर्वांचे होतात. जरासा हक्क दाखवायला तू पण शिकून घे आणि प्रेम असेल तर सांगायला शिक. मित्रांनो, जर एखादी स्त्री तुमच्याकडे सारखी सारखी बघत असेल तर तिच्या मनात तुमच्याबद्दल एकतर प्रेम असेल नाहीतर तिरस्कार असेल. मित्रांनो, स्त्री जेव्हा तुमच्याकडे सारखी सारखी पाहते तर पाहत असताना तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव तुम्हाला नोटीस करणं गरजेचं आहे. म्हणजेच ती ह तुमच्याकडे पाहत असताना स्मितहास्य करत असेल, लाजत असेल तर नक्कीच ती तुमच्यावर प्रेम करते. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.